Good morning sir, good morning.
Yes. तुझा परिचय करून द्यायचा या गोल्डन स्टार फॅमिलीच्या सर्व सदस्यांना.
Yes sir, yes. माझं नाव सिद्धार्थ गणगे. मी लऊळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथून आहे. माझे ग्रेट कोच गणगे सर आणि गोविंद सर आहेत. या फॅमिलीशी येऊन सर मला 2 वर्ष कंप्लीट झालं या फॅमिलीशी.
2 वर्ष.
हो सर.
येस. कशासाठी जोडला गेला होतास या फॅमिली सोबत 2 वर्षापूर्वी?
या फॅमिलीशी येण्याचं कारण म्हणजे माझं वाढलेलं वजन. मोहन सर असेच दिवाळी सुट्टी लागली होती मोहन सरला. मोहन सर आले. मग मोहन सर म्हणले, "सिद्धार्थ, वजन खूप वाढलंय तुझं." मग मी म्हणलं, "सर, वजन कमी करायचा प्रयत्न करतोय मला, पण वजन काही कमी होत नाही. दररोज रनिंग करतोय, पळायला जातोय, पण वजन काही कमी होत नाही." मग मोहन सर म्हणले, असं लिंक दिली मोहन सरनी. मोहन सरांबरोबर वर्कआउट केला. मग मोहन सर म्हणले, "कसं वाटतंय?" मोहन सरला म्हणलं, "खूप छान वाटतंय मला, पण आळस, थकवा खूप जाणवतोय. शाळेमध्ये मन लागत नाही." मग मोहन सर म्हणले, "जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घ्यावा लागतोय." मग मी म्हणलं, "सर, ही काय आहे?" तर मोहन सर म्हणले, "सकस संतुलित आहार घेतल्यावर आळस येत नाही, थकवा येत नाही, वजन कमी होतं." मग मोहन सर ऑर्डर टाकली आणि ऑर्डर टाकल्यावर सकस संतुलित आहार आला. पहिल्या दिवशी घेतला, असं 2 महिने घेतला आणि 2 महिन्यात 10 किलोचा फॅट लॉस केला सर.
2 महिन्यात 10 किलोचा फॅट लॉस. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि बेटा, तू ज्यावेळेस या फॅमिली सोबत जॉईन झाला होतास त्यावेळेस किती वय होतं तुझं?
वय सर 14 होतं, आता 15 चालू आहे.
14 वर्ष वय असताना तो या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडला होता. 14 वर्ष वय असताना बेटा तुझं वजन एवढं जास्त वाढलं होतं, 10 किलो एक्स्ट्राचा फॅट होता तुझ्या शरीरामध्ये. काय काय चॅलेंजेस येत होते तुला?
सर, असं चालताना खूप दम लागायचा, फास्ट चालायत नव्हतं. शाळेमध्ये असं खूप एन्जॉय येत नव्हता. असं मी एकटाच बसायचो. आळस तर खूप यायचा. मग मोहन सरनी सकस संतुलित आहार दिला आणि सकस संतुलित आहार दिल्यापासून हेल्दी आणि हॅप्पी आहे सर.
अभ्यास कशा पद्धतीने, तुझ्या अभ्यासामध्ये ग्रोथ झाली का नाही का? पहिले कशी होती परिस्थिती? स्टडी, तू विद्यार्थी आहेस.
नाही सर, अभ्यासामध्ये पण खूप प्रगती झाली आणि अभ्यासामध्ये बसली झोप लागायची, आळस तर खूप यायचा. मग झोप लागली, मग लगेच झोपायचो. मग आता हेल्दी आणि हॅप्पी आहे सर. जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेऊन हेल्दी आणि हॅप्पी आहे.
क्या बात आहे. या ठिकाणी आपण पाहूया सिद्धार्थ बेटा कसा दिसत होता या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाला त्यावेळेस. या ठिकाणी 60 kg weight वरती असताना, म्हणजे 14 वर्ष वयामध्ये एवढं वेट वाढलं होतं, फॅट शरीरामध्ये झालं, पूर्णपणे पोटाचा घेर वाढला होता. आणि हा सिद्धार्थ आज तुमच्या समोर लाईव्ह 1 तास वर्कआउट गायडन्स करतोय एवढ्या कमी वयामध्ये. आणि तुम्हालाही वाटत असेल तुमचे मुलं सिद्धार्थ सारखे बनले पाहिजे, तर आपल्या सोबत आपल्या मुलांना सुद्धा या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण आणलं पाहिजे, त्यांना या गोल्डन स्टार फॅमिलीची ओळख करून दिली पाहिजे आणि त्यांनाही सोबत घेऊन तुम्ही वर्कआउट केला पाहिजे, कारण की तुमच्या मुलांचंही जर फिटनेस अशा पद्धतीने ठेवायचा असेल तर त्याचा आदर्श नक्कीच सिद्धार्थ आज आपण घेतला पाहिजे, कारण की बाप लेक सोबत वर्कआउट करताना सिद्धार्थ न थकता न थांबता एवढा पॉवरफुल वर्कआउट गायडन्स करतोय संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला. त्याचा राज आहे, त्यांनी सांगितलं जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आणि त्याच्या कोचचं योग्य मार्गदर्शन. सिद्धार्थ बेटा, कसं वाटतंय पाठीमागचा जुना फोटो पाहिल्यानंतर?
सर, ते बघाच नको वाटतो सर आता.
येस.
आता लाईफस्टाईल जगतोय सर.
क्या बात है. 50 kg weight आहे आता आणि एकदम फिटनेस मध्ये पॉवरफुल एनर्जी सह त्याचं वर्कआउट आपण पाहिलंय. जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेऊन 2 महिन्यात 10 kg fat loss करून आज तो आयडियल वेटला आहे. त्याचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. खूप खूप अभिनंदन सिद्धार्थ. आणि काय संदेश देशील तुझ्या वयातली मुलांसाठी, काय संदेश देशील?
तर दररोज उठलं पाहिजे, वर्कआउट केला पाहिजे आणि आपल्या शरीराला लागणारा सकस संतुलित आहार इथं घेतलाच पाहिजे.
या बात आहे, खूप सुंदर संदेश दिलाय त्यांनी. दररोज व्यायाम केला पाहिजे, वर्कआउट केला पाहिजे, कोचचं योग्य मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आपल्या शरीराची गरज पूर्ण करून आपण फिटनेस मध्ये आलं पाहिजे, असा सुंदर असा संदेश देतोय तो. तर त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन सिद्धार्थ बेटा. आणि या ठिकाणी डिस्क्लेमर देईल मी, सिद्धार्थ गणगे बेटाचा हा वैयक्तिक बदल आहे. 2 महिन्यात 10 kg fat loss आणि वेगवेगळ्या त्याला आळस थकवा भरपूर होता आणि त्यातून तो बाहेर निघालाय, अभ्यासामध्ये बदल झालाय आणि एक विद्यार्थी दशेमध्ये असताना वाढतं वजन खूप धोकादायक आहे, भविष्य काय झालं असतं. सिद्धार्थ, काय वाटतं जर तू या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आला नसता तर आज काय परिस्थिती असती?
सर, या फॅमिलीशी आलो नसतो तर आणि 10 किलो वाढला असतं सर.
क्या बात है.
आणि असतो सर.
नक्कीच अजून जास्तीचा अनहेल्दी झाला असता आणि अजून आळशी झाला असता सिद्धार्थ, कारण की 10 kg weight एक्स्ट्राच होतं आणि अजून जर 10 kg वाढला असता तर खूप वाईट परिस्थिती निर्माण झाली असती. आज तो फिटनेस मध्ये आहे. नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि कोणाला thank you म्हणशील या सर्व गोष्टीसाठी?
सर, thank you या माझे ग्रेट कोच मोहन गणगे सर आणि गोविंद सर आणि जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार याला.
क्या बात आहे. हा सिद्धार्थ thank you म्हणतोय त्याच्या कोचला आणि या जगातील नंबर 1 सकस संतुलित आहाराला. आणि खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद तुझा अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल. आणि असाच फिटनेस मध्ये राहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तुझ्या इच्छा आकांक्षा असतील त्या सर्व पूर्ण व्हाव्यात, कारण की तो अजून विद्यार्थी आहेस आणि तुला जे काय करायचे, जे काय मिळवायचे आयुष्यामध्ये, त्याच्यासाठी फिटनेस खूप महत्वाचा आहे. तुझं फिटनेस असेल तर आपण काही करू शकतो. तर नक्कीच धन्यवाद, thank you. तुझा अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि आज आम्हा.